प्रभाग 9 मधील गांधीनगर झोपडपट्टी, क्रोड 3, 4, 5, 6 अक्कलकोट रोड परिसरातील नागरिकांना विविध मूलभूत सुविधांचा गंभीर अभाव भासत असून त्यावर तातडीनं उपाययोजना करावी, यासाठी सोलापूर शहर काँग्रेसचे उपाध्यक्ष संजय गायकवाड यांच्या वतीने महापालिका आयुक्तांना अतिरिक्त आयुक्त रवी पवार यांच्यामार्फत निवेदन देण्यात आले. या निवेदनामध्ये खासदार प्रणिती शिंदे व काँग्रेस जिल्हाध्यक्ष चेतन नरोटे यांच्या मार्गदर्शनाखाली परिसरातील नागरिकांच्या समस्या मांडण्यात आल्या. या भागातील सार्वजनिक शौचालयांची अत्यंत खराब अवस्था, बंद असलेले बोरवेल व हातपंप, दूषित पाणी पुरवठा, खराब ड्रेनेज व्यवस्था, अर्धवट वीज व्यवस्था तसेच रस्त्यांवरील खड्डे व साप व विषारी प्राण्यांचा धोका यांसारख्या गंभीर समस्यांबाबत निवेदनात त्वरित कार्यवाहीची मागणी करण्यात आली आहे. याशिवाय वारंवार सूचना देऊनही विभागीय अधिकारी दुर्लक्ष करत असल्याचा आरोपही करण्यात आला. या समस्या तातडीने सोडविल्या नाहीत तर तीव्र आंदोलन छेडण्यात येईल, असा इशारा संजय गायकवाड यांनी दिला. निवेदन देतेवेळी परिसरातील अनेक नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते आणि त्यांनी आपल्या अडचणी स्पष्टपणे मांडल्या. काँग्रेस पक्षाने प्रशासनाकडे लक्ष वेधून संपूर्ण परिसरात स्वच्छता, सुरक्षितता आणि सुविधा पुरवण्याची जोरदार मागणी केली.
आज महानगरपालिकेला गांधीनगर भागातील विविध विषयावर निवेदन देण्यात आल्या. खासदार प्रणितीताई शिंदे व चेतनभाऊ नरोटे यांच्या मार्गदर्शनाखाली गांधीनगरमधली समस्या, लाईट असेल, ड्रेनेज असेल, रोड असेल, संडास बाथरूमची असेल, लाईटीची असेल, सापांची असेल, असे विविध प्रकारचे निवेदन साहेबाला दिले की तिथल्या नागरिकांचे नाहक त्रास होतात त्यांना. जर उद्या तिथं काय झालं तर हे सगळं महानगरपालिकेचे प्रशासन अधिकारी असतील, अधिकाऱ्यांना वारंवार पाठपुरावा केला असता तरीसुद्धा अधिकारी आमच्या कामाला दखल न घेता कामगार नाही, हे नाही, कारणे देऊन आपलं वळ पळून जातात आणि काम काय करत नाहीत. त्यासाठी आम्ही आज डायरेक्ट इथं साहेबांना निवेदन दिलं महापालिकेत. त्याच्यावर आम्हाला न्याय भेटेल असं वाटतंय. नाही भेटलं तर आम्ही इथं बसून आंदोलन करणार.